नमस्कार, ShareMarket Marathi या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बुधवार दिनांक तेवीस एप्रिल दोन हजार पंचवीस साठीचं इंडेक्सचं विश्लेषण करणार आहोत. चला तर मग सुरू करूया आजच्या या विश्लेषणाला. आणि आज मंगळवारी इंडेक्समध्ये कशा प्रकारे मुवमेंट झाली व उद्या बुधवारी कशा प्रकारे होऊ शकते याचं विश्लेषण करण्यासाठी डायरेक्टली जाऊया चार्टवर. आणि इथे मी बँक निफ्टीचा पंधरा मिनिटाचा चार्ट ओपन केलेला आहे. आपण बघू शकतो की बँक निफ्टीमध्ये आज ओपनिंग जे झालं हे ओपनिंग गॅपअप होतं. गॅपअप ओपनिंग नंतर थोडंसं वर गेलं, त्यानंतर खाली आलं आणि आदल्या दिवशीचं जे क्लोजिंगचा एरिया होता ह्या क्लोजिंगच्या एरियामध्ये सपोर्ट घेतला गेला आणि पुन्हा किंमत वर आली. म्हणजे तुम्ही जर पहिल्या पंधरा मिनिटाचा चार्ट बघितला तर तुमच्या लक्षात येईल की पहिल्या पंधरा मिनिटामध्ये आपल्याला डोजी कॅन्डल बनली, म्हणजे छोटीशी बॉडी बनली, वरच्या बाजूला आपल्याला एक वीक बनली, खालच्या बाजूला एक वीक बनली आणि आपल्याला ही डोजी कॅन्डल तयार झाली. आता ह्या डोजी कॅन्डल नंतर आज लाईव्ह सेशन होतं आणि लाईव्ह सेशनमध्ये मी सांगितलं होतं निफ्टी, सेन्सेक्स आणि बँक निफ्टी ह्या तीनमध्ये आपण चर्चा केली होती आणि त्यामध्ये बँक निफ्टीमध्ये आपल्याला असं लक्षात आलं की समजा एखादी कॅन्डल आता साधारणपणे आदल्या दिवशीचा हाय इथे होता आणि एखादी कॅन्डल जर समजा ह्याच्यावर क्लोज झाली तर त्याचा हाय ब्रेक जिथे होईल तिथे आपल्याला काय होणार आहे, तिथे आपल्याला त्याच्यामध्ये ब्रेकआउट बघायला मिळू शकतो. आणि बँक निफ्टीमध्ये काय झालं, जास्त वेळ न लावता आपल्याला ही कॅन्डल वर क्लोज झाली, पहिल्या पंधरा मिनिटाच्या वर सुद्धा क्लोज झाली आणि ह्याचा हाय नेक्स्ट कॅन्डलनं ब्रेक केला. त्याच्यासाठी मी ही लेवल काढलेली होती, बरोबर. टार्गेट वरच्या बाजूने काढण्यासाठी सुद्धा मी इथे फिब रिट्रेसमेंट लेवल लावली होती. ब्रेकआउट झाल्यानंतर तुमच्या लक्षात येईल, अ, बे-, ब्रेकआउटची लेवल जी होती पंचावन्न हजार सहाशे सतरा वगैरे होती आणि आपलं जे टार्गेट होतं ते साधारणपणे एक पन्नास पॉईंट ऑप्शनमध्ये मिळतील, म्हणजे शंभर पॉईंट वर पंचावन्न हजार सहाशे सतरा नंतर पंचावन्न हजार सातशे सतराच्या आसपास गेलं आणि मी जर इन the मनी घेतला असता कॉल तर मला, अ, त्याच्यामध्ये पन्नास पॉईंट सहज मिळाले असते. पण वरच्या लेवलला आपल्याला एक टार्गेट म्हणून मी हे टार्गेट सांगितलेलं होतं आणि इथेच आपल्याला का बुक केलं पाहिजे हे देखील सांगितलेलं होतं. त्याच्यामध्ये आणि एक महत्त्वाची गोष्ट सांगितलेली होती की आपण काय करू शकतो, स्टॉप लॉस कसा आपण ट्रेल करत नेऊ शकतो हे सांगितलं होतं. तर तुम्हाला लक्षात येईल की तुम्ही इथून वर गेलात, ह्या ठिकाणी तुमचा ट्रेल स्टॉप लॉस हिट झाला असता, म्हणजे जवळजवळ तुम्ही वरच्या टार्गेटच्या आसपासच तुम्ही बाहेर पडला असतात.
तर कारण मी सांगितलं होतं की एक एक कॅन्डल पुढे गेल्यानंतर आपल्याला जायचंय, वर जायचंय, स्टॉप लॉस वर सरकवत जायचंय. आजचं लाईव्ह सेशन ज्यांनी बघितलं नसेल, रेकॉर्डिंग हमखास बघा, तुम्हाला बऱ्याच गोष्टी आज शिकायला मिळणार आहेत, बरोबर. तर त्यामुळे आपल्याला हे टार्गेट आलं आणि मी सांगितलं होतं की हे टार्गेट आल्यानंतर मी बाहेर पडणार, वर किती जातं याला मला काही घेणं देणं नाहीये, बरोबर. आणि तसंच झालं, जास्त वर काही गेलं नाही. त्यानंतर आपल्याला काय झालं, एक मोठं सेलिंग बघायला मिळालं, परत बाउन्स आला, परत सेलिंग, परत बाउन्स, असं करत करत साईडवेज मुवमेंट आज आपल्याला बँक निफ्टीमध्ये नंतर बघायला मिळाली. शेवटी शेवटी थोडंसं खाली पण गेलं, पण खाली जरी गेलं असलं तरी पंचावन्न हजार सहाशे सत्तेचाळीसच्या आसपास, म्हणजे पंचावन्न हजार सहाशे सतरा इथे ह्याच्या थोडंसं वर इथे कुठेतरी क्लोजिंग आपल्याला आलेलं आहे. तर अशा प्रकारे आज बँक निफ्टीमध्ये ओपनिंगला अतिशय चांगला ट्रेड मिळाला, जो आपण लाईव्ह सेशनमध्ये कव्हर देखील केला. तर माझ्यामते तुम्हाला बँक निफ्टीचं विश्लेषण आता लक्षात आलं असेल. आता मी काय करतो, या सर्व लेवल काढून टाकतो आणि बँक निफ्टीचा चार्ट आपल्याला डेली टाइम फ्रेमवर कसा दिसतोय ते आपण थोडंसं चेक करूया. त्यासाठी मी डेली टाइम फ्रेमचा चार्ट ओपन करतोय. आत्तापर्यंत काय होत होतं बघा आणि आज काय झालं याच्यामध्ये थोडंसं आपल्याला लक्ष घेतलं पाहिजे की मागच्या काही दिवसापासून जेव्हापासून तेजी झाली आहे तर आपल्याला इथे थोडंसं आपल्याला असं झालं होतं की, अ, हाय बनला आणि त्यानंतर बरंचसं खाली आलं, इथे तसं बनलं होतं, बरोबर. पण दुसऱ्या दिवशी गॅपअप ओपन झालं आणि तो विषय संपला, बरोबर. इथे तसं झालं, दुसऱ्या दिवशी गॅपअप ओपन झालं आणि हा विषय संपला. मला बघायचं काय असतं की क्लोजिंग कुठं कुठे येतंय. क्लोजिंग टॉपला येतंय, इथे बघा बऱ्यापैकी वर क्लोजिंग आलं, टॉपला आलं, इथे क्लोजिंग टॉपला आलं, इथे क्लोजिंग टॉपला आलं, तोपर्यंत आपल्याला तेजी होत राहण्याची शक्यता जास्त असते. ज्या वेळेला क्लोजिंग टॉपपासून खाली येतं आपल्याला थोडं सावध राहायला लागतं. दुसऱ्या दिवशीचं ओपनिंग आणि दुसऱ्या दिवशीची प्राइस ॲक्शन याला फार महत्त्व येतं, लक्षात आलं. तर त्यामुळे आता उद्या ओपन कुठे होतंय आणि ओपनिंग नंतर प्राइस ॲक्शन कशी होणार आहे ह्याला आता महत्त्व आलेलं आहे. ह्या सर्व कॅन्डल जर तुम्ही बघितल्यात, एक दोन तीन आणि अगदी ही चार चौथी कॅन्डल जरी बघितली तरी तुमच्या लक्षात येईल की आपल्याला ह्याच्यामध्ये क्लोजिंग टॉपच्या जवळ आलं होतं. इथे काय झालंय, टॉपपासून थोडं खाली आलेलं आहे क्लोजिंग. अशा वेळेला आपल्याला थोडं सावध व्हायचं आहे. उद्या काय प्र-, प्रकारे मुवमेंट होतीये त्याच्यावर मग पुढे ठरवायचं की तेजी कंटिन्यू होणार की थोडंसं आपल्याला प्रॉफिट बुकिंग अपेक्षित आहे, बरोबर. तर हे झालं, अ, बँक निफ्टीमध्ये आज काय झालं आणि उद्या काय होऊ शकतं. तर उद्या आपल्याला जर समजा हा हाय ब्रेक झाला परत तर थोडंसं तेजी व्हायला होऊ शकते, पण त्यासाठी ओपन गॅपअप झालं पाहिजे, वर टिकलं पाहिजे. थोडंसं निगेटिव्ह प्राइस ॲक्शन दिसली तर थोडं प्रॉफिट बुकिंग येऊ शकतं असं मला आता वाटतंय. तर हे झालं बँक निफ्टीचं विश्लेषण. आपण आता काय करूया, अ, बँक निफ्टीच्या, अ, पंधरा मिनिटाच्या टाइम फ्रेममध्ये आपल्याला थोडंसं, अ, हे लावायचं आहे, व्हॉल्यूम प्रोफाईल लावून मी तुम्हाला दाखवतोय. तर इथे आपण काय करूया, फिक्स रेंज व्हॉल्यूम प्रोफाईल लावूया, पंधरा मिनिटाच्या टाइम फ्रेमला जाऊया. अनेकांना पंधरा मिनिटाच्या टाइम फ्रेममध्ये हे होत नाहीये, व्हॉल्यूम प्रोफाईल वापरता येत नाहीये, सिंगल लाईन येते किंवा लाईन वेगवेगळ्या येत आहेत. हे करण्यासाठी आपण काय करतो हे पुन्हा एकदा नीट बघा. इथे व्हॉल्यूम प्रोफाईल सिलेक्ट केल्यानंतर जो दिवसाचा हायेस्ट पॉईंट असतो त्याला मार्क करतो आणि दिवसाचा जो लोवेस्ट पॉईंट असतो त्याला आपण मार्क करतो. ओके, एवढं मार्क केल्यानंतर आपल्याला ह्या लेवल येतात. काही जणांना सिंगल एकच लेवल येत असेल, वरचीच येत असेल, खालचीच येत असेल किंवा मधलीच येत असेल, तर त्यांनी काय करायचं, या टूलला क्लिक करायचं, इथे सेटिंगमध्ये जायचं, सेटिंगमध्ये गेल्यानंतर इनपुट असतं, दुसऱ्या नंबरला स्टाईल आहे, स्टाईलला जायचं, खाली यायचं आणि ह्या तिन्ही ठिकाणी टिक आहे का चेक करायचं. तिन्ही ठिकाणी टिक असेल तर तिन्ही लेवल तुम्हाला दिसणार. माझ्यामते आता सर्वांचा डाऊट क्लिअर झाला असेल. क्लोजिंग जे आलंय हे आपल्याला इथे पाचशे एकोणसाठला दिसतंय, पण आपल्याला जर खरं बघायला गेलं तर सहाशे सत्तेचाळीसच्या वर आहे, म्हणजे ह्या लेवलच्या वरच आपल्याला क्लोजिंग आलेलं दिसतंय. ह्या लेवलच्या वर आलेलं असल्यामुळे आपल्याला लक्षात काय घ्यायचं, जर ही लेवल उद्या ब्रेक व्हायला लागली खालच्या दिशेनं तर ह्या सेंटर लाईन पर्यंत येऊ शकतं. हा एरिया सपोर्ट एरिया म्हणून काम करेल, हा एरिया सुद्धा सपोर्ट एरिया म्हणून काम करेल, हे आपल्याला लक्षात ठेवायचं. तर हे आपल्या उद्यासाठीचं बँक निफ्टीचं विश्लेषण. आता आपण काय करूया, निफ्टीमध्ये येऊया. निफ्टीमध्ये अतिशय इंटरेस्टिंग पार्ट होता. निफ्टीमध्ये काय इंटरेस्टिंग पार्ट होता, तर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे मी आधी तुम्हाला डेली टाइम फ्रेमवर नेऊन दाखवतो. डेली टाइम फ्रेमवर तुम्हाला मी ह्या दोन लेवल दिलेल्या होत्या. तुम्ही जर काळजीपूर्वक बघितलं तर मी मागच्या दोन दिवसापासून ह्या लेवलला जास्त महत्त्व देतोय, ही लेवल आणि ही लेवल, आणि मी तुम्हाला सांगतोय की ह्या लेवलमध्ये आपल्याला रेझिस्टन्स फील केला जाऊ शकतो, ह्या दोन लेवलला रिस्पेक्ट केला जाऊ शकतो, कारण इथून किंमत जेव्हा वर जाईल त्यावेळेला वर गेल्यानंतर थोडंसं खाली येण्याची शक्यता मला वाटतेय. तर ज्या पद्धतीनं मार्केट स्ट्रेच पण झालंय, ताणलं गेलंय किंमत, ती बघता थोडंसं खाली येण्याची शक्यता आहे. आणि म्हणून मी थोडंसं निफ्टीमध्ये आणि सेन्सेक्समध्ये थोडा सावध भूमिका सांगत होतो. मी याच्यामध्ये ब्रेकआउट आला, आत्तापर्यंत आला नाहीये, ह्याच्या पुढे आला तर थोडंसं सावध राहायला पाहिजे असं सांगत जे होतो ते तुम्हाला का सांगत होतो त्याचं आता महत्त्व लक्षात येईल. त्यासाठी आपण काय करूया, पंधरा मिनिटाच्या टाइम फ्रेममध्ये हा चार्ट ओपन करूया. काय झालं, पंधरा मिनिटाच्या टाइम फ्रेममध्ये चार्ट ओपन केला, इथे ब्रेकआउट सुद्धा आला एक वेळ, तरी सुद्धा मी त्यावेळेला काय सांगितलं होतं, आजचं सेशन तुम्ही जर काळजीपूर्वक ऐकलं नसेल तर मुद्दाम ऐका, त्यामध्ये सुद्धा मी सांगितलं होतं की इथनं ब्रेकआउट तर येतोय, ह्या कॅन्डलनं ब्रेकआउट पण दिलाय, पण मला ह्या लेवलचं जवळ असल्यामुळे थोडंसं मला टेन्शन आहे, थोडंसं मला रिस्क वाटतेय, हे मी सांगितलं होतं आणि तेच झालं. त्या टॉप लेवलला पोचल्यानंतर थोडं सेलिंग होत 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 खाली आली शेवटी किंमत, आणि जी अपेक्षित होती ह्या एरियामध्ये रेझिस्टन्स फेस केला जाणं अपेक्षित होतं त्या पद्धतीनं होताना बघायला मिळतंय. आता हे सर्व आपण आधीच डिस्कशन केलेलं, त्यामुळे ब्रेकआउट नंतर सुद्धा याच्यामध्ये आपण ट्रॅप होऊ शकतो, ही गोष्ट लक्षात आली असली पाहिजे तुमच्या. तर हे झालं निफ्टीमध्ये आज काय झालं. आता उद्या काय होऊ शकतं? उद्या आपल्याला हे बघायचं आहे की कशा प्रकारे ओपनिंग कुठे होते. आपण ओपनिंग जर समजा फ्लॅट झालं तर ओपनिंग नंतर पहिली आपण पाच दहा मिनिटं, उद्या प्रीमियम ग्रुप आणि पेड कोर्सच्या सदस्यांसाठी लाईव्ह सेशन आहे, तर त्यामुळे त्यांना मी तर ओपनिंग नंतर काय होईल हे व्यवस्थित सांगणारच आहे. पण आत्ता आपल्याला इथे बघायचं आहे, जर ओपन फ्लॅट झालं तर खाली जाण्याची शक्यता जास्त आहे. गॅपअप ओपन झालं तरीसुद्धा ओपनिंग नंतर खाली जाण्याची शक्यता आहे. गॅप डाऊन ओपन झालं तर ओपनिंग नंतर थोडंसं वर येईल आणि त्यानंतर पुन्हा खाली जाण्याची शक्यता आहे. म्हणजे उद्या मला जर विचारलं तर साठ ते सत्तर टक्के शक्यता मी निफ्टीमध्ये प्रॉफिट बुकिंग येण्याची सांगतोय. तीस टक्के वीस ते तीस टक्के शक्यता आपल्याला तेजी होण्याची आहे आणि जेमतेम पाच दहा टक्के शक्यताच आपल्याला साईडवेज राहण्याची वाटतेय. प्रॉफिट बुकिंग जर येणार असेल तर सध्या जे काय आपल्याला माहोल बनलेला आहे, जे काय वातावरण इथे बनलेलं आहे, हे बघता थोडंसं प्रॉफिट बुकिंग यायला आपण कंड्युसिव्ह एन्व्हायरमेंट आहे, म्हणजे योग्य वातावरण आहे असं आपण म्हणू शकतो. तर त्यामुळे तसं चित्र आपल्याला इथे दिसायला लागलेलं आहे. साधारणपणे सेलिंग कधी ओळखायचं की सेलिंग आलंय, तर ह्या लेवल जी आहे, ही लेवल जी आहे ही जर ब्रेक झाली खालच्या बाजूनं, ही लक्षात ठेवा, उद्या चेक करा आणि मला सांगा, जर समजा ही लेवल खालच्या दिशेनं ब्रेकआउट आली, ब्रेकआउट सस्टेन झाला, म्हणजे एक कॅन्डल याच्या खाली क्लोज झाली आणि त्याचा लो नेक्स्ट कॅन्डलनं जर ब्रेक केला तर आपण हे सस्टेन झालं असं म्हणू. ह्या केसमध्ये चोवीस हजार एकशे नऊ पासून साधारण चोवीस हजार पन्नास पर्यंत आपल्याला पहिलं टार्गेट असेल, चोवीस हजार पर्यंत आपल्याला दुसरं आणि फायनल टार्गेट असेल. तर अशा प्रकारे निफ्टी फिफ्टीमध्ये एकदा प्रॉफिट बुकिंग येऊ शकतंय असं मला वाटतंय आणि ते कुठपर्यंत येऊ शकतंय, कसं येऊ शकतंय ते सुद्धा मी इथे तुम्हाला सांगितलेलं आहे. तर हे झालं निफ्टी फिफ्टीमध्ये उद्या काय होऊ शकतं. आता आपण निफ्टी फिफ्टीमध्ये जाऊन बघणार आहोत की हे जे व्हॉल्यूम प्रोफाईल आहे या व्हॉल्यूम प्रोफाईलनं आपल्याला निफ्टी फिफ्टीचा चार्ट कसा दिसतोय. तर त्याच्यासाठी मी व्हॉल्यूम प्रोफाईलचं हे घेण्यापूर्वी थोडंसं आपण इथे काय करूया, झूम करूया, म्हणजे आपल्याला हाय आणि लो पॉईंट जे आहेत आजच्या दिवसातले ते मार्क करणं इझी जाणार आहे. व्हॉल्यूम प्रोफाईल घेतलंय, हाय मार्क करतोय, त्यानंतर मी लो मार्क करतोय. आता इथे जर तुम्ही बघितलं तर आपल्याला लक्षात येईल की कशा प्रकारे लेवल्स तयार झाल्या आहेत. आता ह्याचं विश्लेषण मी करून सांगण्याची आवश्यकता नाही आहे, तिसऱ्या लेवलच्या खाली आहे म्हणून मी थोडंसं जास्त कॉन्फिडन्सनं सांगू इच्छितोय की काय होऊ शकतं, थोडं सेलिंग येण्याची शक्यता मला दाट वाटतेय, बरोबर, कारण तिसऱ्या लेवलच्याही खाली आलेलं आहे, सपोर्ट तोडलेला आहे आणि आता सपोर्ट तोडून खाली चाललंय आणि प्रॉफिट बुकिंग येणं थोडंसं आपल्याला आता अपेक्षित पण आहे त्या लेवलच्या आत टच केल्यामुळे, रेझिस्टन्स झोनमध्ये टच केल्यामुळे आपण आता थोडंसं प्रॉफिट बुकिंग बघू शकतो असं मला वाटतंय. अर्थात जर काही उद्या बदल असतील तर पेड कोर्सच्या आणि प्रीमियम ग्रुपच्या सदस्यांना ते लाईव्ह सेशनमध्येच लक्षात येतील. तर माझ्या मते आजचं जे केलेलं विश्लेषण आहे हे तुम्हाला लक्षात आलं असेल, आवडलं असेल. आवडलं असेल तर नक्की व्हिडिओला एक लाईक करा. कसं वाटलं हे कमेंट सेक्शनमध्ये टाईप करून सांगायला अजिबात विसरू नका. आजचं हे सेशन आपण इथेच थांबवण्यापूर्वी काही महत्त्वाच्या सूचना आहेत. ह्या सूचना तुम्ही हा व्हिडिओ पॉज करून वाचू शकता आणि त्यानुसार ॲक्शन घेऊ शकता. आजच्या या व्हिडिओमध्ये मी इथेच आपली रजा घेणार आहे. मात्र त्यापूर्वी हा व्हिडिओ तुम्ही अजूनपर्यंत बघताय आणि अजूनही जर तुम्ही ShareMarket Marathi आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा आणि शेजारी असणाऱ्या बेल आयकॉनला क्लिक करून ऑल असं नोटिफिकेशन निवडा, म्हणजे इथून पुढे रोजच्या रोज येणारे हे विश्लेषणाचे व्हिडिओ मी अपलोड केल्या केल्या तुम्हाला विनाविलंब बघता येतील. आजच्या या व्हिडिओमध्ये मी इथेच आपली रजा घेतोय. धन्यवाद.